हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, झाला आपला आज आम्ही सारी जाळ्या वगैरे काढल्या घराच्या मस्त अशा आतमध्ये बाहेर. तोपर्यंत आहे म्हणले मी देव पूजून घेते, म्हणजे महादेव ते मांडायचं. बेडशीट धुईला टाकले, ह्याच्यावर धुईला टाकले मी तो का तिकडं वाळाय घातले धुवून. तुम्हाला दिसत नसेल, एकच मिनिट तुम्हाला दाखवते. उन्हाने दिसत नाही तिकडं. वाळाय कपडे पांगून टाकतो म्हणजे निघते तिकडं. ही आवरलं, चकाचक केली आज. शुभ्राचं नाजीत चाललंय देव पूजायचं. त्याच्या आधी मी म्हणलं तुम्हाला कालच आम्हाला रव्याचं लाडू करायचं होतं, पण आईला कंटाळा आला. आई म्हणल्या राहू दे, आपण उद्या करू. चला. आणि इथं शुभ्रा चावली आहे. तुम्ही म्हणता काय झालं? शुभ्राला दोन वर आणि दोन खाली जात आल्या. शुभ्राला चावती आहे, चावली शुभ्रा. तर असू दे, मस्त असा चहा करून पेलोय. आताच वाजल्यात 12. आता देव पूजायचं आणि मस्त अशी खिचडी करायची. तीच चालले. आईला म्हणलं थांबा, मी आधी चकाचक सगळं दावून येते आणि मग नंतर ना देव पूजलेला आपण दाखवूया. आज आहे हरतालिकेचा उपास. तुम्ही म्हणसाल तर देव महादेव काढायचा, ती फळं वगैरे सगळं आणले आम्ही, ते मांडायचं, पाया पडायचं आणि झालं. दिवसभर उपास धरायचा, संध्याकाळी पण उपास सोडायचा नसतो. आणि हरतालिकेचा उपास संध्याकाळी सोडायचा नसतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाईम उपास असतो. आता एक 12 वाजले, आता 12 वाजून 15 मिनटं, 1-1:30 वाजता खिचडी बनवून खायची. नंतर ना संध्याकाळी परत राजगिऱ्याचं लाडू लायलन आहे थोडं, तेच तळायचं, खायचं. चिप्स आहेत, शाबू बटाट्याचे पापडे आहेत, भरपूर आहे. आईंचं चाललंय आपण मांडायचं, वारूळ काढायचा.
वारूळ काढाय.
वारूळ नाही म्हणलं काय म्हणतात बघावा. काल मी वारूळ वारूळ म्हणत होते ना सारखं. वारूळ नाही, महादेवाची पिंड, बरोबर का? महादेवाची पिंड काढायची मस्त. हे काय असं आमचा देवारा असा आहे मस्तपैकी.
आता ही एक कुठं
मोराचं पिसार येतं. चला तो का तिकडं पेरू, चक्कू, सीताफळ, सफरचंद, मकेचं कणीस.
सगळी हराळी.
शुभ्रान तरी एक चक्कू हरवलाय, ते तर शोधावं लागेल. की चाललंय मांडायचं. बरेच जण कशी पूजा मांडतात काय, इथं आम्ही अशी मांडली. दोन दोघींचे दोन, आईचं एक आणि माझं एक. वारुळ एकच असतो, फक्त मांडायचं सेपरेट सेपरेट. तरी एकत्रच मांडले असं काही नसतं, फक्त मांडण्याला महत्व होय.
तर पाया वगैरे पडाय तर तुम्ही म्हणता ताई तुम्ही का नाही, तर मी व्हिडिओ काढते म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही मांडा, मी व्हिडिओ काढते. कसं ही घरी नाही तर मग व्हिडिओ काढणं पण गरजेचं आहे त्याच्यामुळं. तरी चला चक्कू हुडकून येते मी. गवला हो का, 2 चक्कू, 2 सीताफळ, 2 मक्याचे कणीस, अजून 2 पेरू, हळदी कुंकू त्याच्यावर मस्त असं व्हायचं, पाया पडायचं, दिवा अगरबत्ती आणि वारुळानेच सॉरी वाळूनीच पिंड काढावी लागती. मातीने वगैरे असं नसतं, वाळूचा मान असतो, बरोबर का हो?
हम्म.
इकडं अशी वाळू आणली होती धुवून, एवढी राहिली आहे. हळदी कुंकू लावायला चाललंय. शुभ्राला पण लावा. हो का, इथं शुभ्रा आहे. शुभ्रा चाललंय खोटा टोप, काहीतरी हरव काहीतरी दिव्याला हात लावीन.
हात लावू का माझा?
आई गेल्या शेंगदाणा साखर आणायला, तोपर्यंत पाया पडून घ्यायचं मस्त असं. अशी पूजा आमच्यात हे परडी पण आहे देवबाप्पा, इकडे हे देव आहे इथं कृष्ण माळ, परत सावतामाया 2 फोटो, एक तुळजापूरची देवीचा, इकडं परडी वगैरे सगळं असं देव आहेत. शेंगदाणा आणि साखर. कुणाला जर माहीत नसलं तरी अशी पूजा तुम्ही मांडू शकता होय, कारण की कसं नवीन असल्यामुळे मला नाही माहीत, असं बरेच जण असतात की माहीत नसतं, एखाद्याला माहीत असतं एखाद्याला नसतं.
हम्म.
झाली आमची पूजा. आता खिचडी करून देवाला नैवेद्य द्यावा खवायचा आणि मग आपण खायची, बरोबर का?
हम्म.
तोपर्यंत नाही आम्ही खाल्लं. चहा केलता गरमागरम, चहा पिलो.
आणते तोडून.
आणा आणा. एवढी फुलं आल्यात ना म्हणजे आमच्या गुलाबाला ह्याला पण आम्ही एकदा पण असं म्हणजे वाहिलं नाही देवाला. आता आज निमित्ताने निमित्त व्हायला काय गेलं तोडायला. हो का, दारात आहे गुलाबाचं झाड. 2 आणली होय, दोघांना 2 होय.
हा मग. हा, एक महादेवाला आणि एक देवीला अंबाबाईला.
कसली भारी फुलं आहेत पण मोठा मोठा आणली.
हा मग.
इकडं तोंड करून मांडा की.
कसं असं असं उपरट कसं असं म्हणावं लागतं.
हा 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 दोघं दोन.
इथं एक देवाला
बघा कसं वाटतं. इकडं बघा बरं एकदा फोटो काढू आपण, थंबनेल लावाय मस्त. हा झालं. ही आमची अशी महादेवाची पूजा, गुलाबाची फुलं म्हणून झाडं लावणं गरजेचं आहे. असं कुठं जायला नाही लागत, बरोबर का?
मग काय.
दारातच हो काही आमच्या पेरू हाय. परत हिथं गुलाबाचं झाड आहे या. सगळं दारात आहे. हिथं पण एक पिरू आलाय, परत सीताफळ तिथं आहे, परत सफरचंद होते, मकाचं कणीस तो का तिथं टायलीत मका आणलेली आहे, चक्कू आहे, सगळं सगळं घराजवळच आणि दाराजवळच आहे त्याच्यामुळं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांग. अख्ख्या घरात गुलाबांचा वास येतो, एवढी भारी वासाची गुलाब येतात.
चला शुभ्रा.
चला बाय, झाला आता.
बाप्पा केला का तो? बाप्पा केला का? बाप्पा कर, चल.
पाया पड.
ये मोर.
जे जे बाप्पा, सुखास ठेव.
पाच ठेव आमच्या बाळाला.
बाळाला माझ्या आजारी पडून देऊ नको, आहे का नाही? शुभ्रासारखं म्हणजे सर्दी खोकला.
चला.
चल बाळ.
चला.
आली शुभ्रा. बघू बघू काय केलं तू. हा, चला.
चला.